हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवली होती side bag. तर माझ्या मैत्रिणीने मला तिचा टॉप दिला होता, तर त्याच्यापासून तिने म्हटले की मला side bag एक बनवून दे. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मेजरमेंट इथं तर तुम्हाला मी दाखवते की हा तिचा टॉप बघा, हे वरची साईड आहे. तर खालच्या साईडला थोडं वर्क होतं ना, त्यामुळे मी खालची साईड घेतलेली आहे म्हणजे बॅगसाठी. तर इथं मेजरमेंट मी तुम्हाला दाखवते. तर 10 इंच मी उंची घेतलेली आहे आणि 9 इंच रुंदी घेतलेली आहे. तर हे डबल फोल्ड कापड आहे. तर इथं बघा म्हणजे घडी आहे इथं. तर फ्रंट अँड बॅक असे दोन भाग निघणार आहेत इथं. तर हे आपण आता कट करून घेऊयात. आणि याला काय नाही, फक्त हे दोन भाग, त्याच्यानंतर कॅनव्हास घालायचं आपण याच्यामध्ये आणि बेल्ट लागणार आहे. बाकी एक्स्ट्रा काय म्हणजे ह्याच्यामध्ये कापड लागत नाही. तर हे बघा हे दोन भाग आहेत. आता आपण बेल्ट तयार करून घेऊया. तर बेल्टसाठी आहे ना मी इथं 24 इंचाचं बेल्ट केलेला आहे. तर इथं आपण आता कट करून घेऊयात. तर 24 इंच म्हणजे डबल दोन आहे, दोन 24 इंचाचे. तर हे बघा इथं मी तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा, ही एक पट्टी 24 इंचाची आणि ती दुसरी एक पट्टी 24 इंचाची, अशा पद्धतीने मी घेतलेलं आहे. तर आता आपण आणि कॅनव्हास पण आहे, तर कॅनव्हास पण मी कटिंग करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा हे दोन भाग आहेत आणि याच्यामध्ये तिच्या टॉपला अस्तर पण होतं, त्यामुळे मला वेगळं अस्तर नाही लावावं लागलं. आणि हे पिवळं जे आहे ना, तर त्याला आपण दोन कप्पे करणार आहे, त्यासाठी मी हे पिवळ्या कलरचं कापड घेतले आणि हे कॅनव्हास. तर आता आपण बेल्ट तयार करून घेऊया. तर बेल्ट तयार करताना आहे ना, जर कॉटनचं कापड असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये नक्की कॅनव्हास घाला. कॅनव्हास घातल्यामुळे ना बेल्ट एकदम छान तयार होतो. तर मी पण याच्यामध्ये कॅनव्हास घालून घेतलेला आहे. आणि आता आपण काय करायचं आहे की जे आपण काढले होतं ना कटिंग, तर त्याचं मी दाखवते बघा तुम्हाला. इथं अस्तरचा भाग, अस्तरच्या भागानंतर त्याच्यावरती कॅनव्हास ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर आपलं जे ड्रेसचं कापड होतं ना वरच्या साईडचं, ते असं ठेवून इथं वरच्या साईडला आपण चेन जोडून घ्यायची आहे. आणि सेम प्रोसेसने दुसऱ्या पण बाजूचं कापड असंच ठेवून त्याला वरती फक्त शिलाई देऊन घ्यायची. तर हे बघा अशा पद्धतीने चेन लावून घेतली आणि इथं नुसती शिलाई देऊन घ्यायची. तर आता आपण इथं म्हणजे नुसती शिलाई लावली होती ना, तर तिथं बघा 1.5 इंचाचं अंतर घेऊन असं आखून घ्यायचं आहे आणि तिथे एक शिलाई देऊन घ्यायची, कारण आपण इथे एक कप्पा तयार करणार, म्हणजे इथं पण चेन जोडून घेणार आहे. तर हे बघा हे आता कट करून घेऊयात आपण. आणि आता इथं आहे ना आपण चेन जोडून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही चेन जोडून घ्यायची आणि त्यानंतर लगेच तिथेच दापटीप देऊन घ्यायची, म्हणजे कसं की चेनमध्ये आहे ना ते कापड अडकत नाही. हे बघा अशा पद्धतीने दापटीप देऊन घ्यायची. आणि आता ही दुसरी पट्टी आहे ना, त्याला आपण ही चेन जोडून घ्यायची.
तर अशा पद्धतीने आपल्याकडे जर शिलाई मशीन असेल ना तर आपण असं छोटे मोठे कामं नक्कीच करू शकतो. तर हे बघा, आणि हे माझ्याकडं साडीतली लेस होती, तर ह्याच्यामध्ये ब्लू कलर होता, त्यामुळे मी हे इथं जॉईंट करणार आहे. तर तुमच्याकडे दुसरी कोणती असेल तरी तुम्ही म्हणजे लावू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतलेली आहे. आणि त्यानंतर ना आता दुसरा जो भाग आहे ना तर दुसऱ्या भागाला पण हे अशा पद्धतीने आपण जोडून घ्यायची आहे, सेम त्याच अंतरावरती. तर हे बघा, हे जोडून अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. दोन्ही भागांना मी जोडून घेतलेले आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता आपण काय करायचे, ही जी बाजू आहे ना वरची मेन, त्याला हे दुसरं कापड आहे ना ते जोडून घ्यायचं आहे. म्हणजे दोन कप्पे, हा मेन कप्पा आणि तो छोटा एक दुसरा कप्पा. तर आता इथं आपण चेन जोडून घ्यायची. तर हे जोडायच्या अगोदर जरी तुम्ही मी ते पिवळं कापड दाखवलेलं ना ते जोडू शकता, पण मी नंतर न जोडणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने लगेच दापटीप देऊन घ्यायचे. तर आता मी तुम्हाला दाखवते बघा, इथं आपण आता रनर अटॅच करून घ्यायचे. तर आता ज्या हे बघा, ही चेन ही जी आहे तो मेन कप्पा आहे आणि तो दुसरा आहे ना तो छोटा कप्पा आहे. तर आता आपण हे पिवळं कापड आहे ना ते पिवळं कापड पहिलं जोडून घेऊया रनर अटॅच करायच्या अगोदर. तर बघा, मेन कापडाला जोडायचं आहे, म्हणजे जो मेन आहे ना कप्पा मधला त्याला जोडायचा आहे. म्हणजे आपला तो दुसरा आहे ना साईडचा जे 1.5 इंचाच्या अंतरावरती घेतलेला तो एक कप्पा तयार होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, मी दाखवते तुम्हाला आता. आता हे रनर आपण अटॅच करून घ्यायचे आहेत दोन्ही. तर रनर हे बघा, रनर मी फिक्स करून घेतलेले आहेत. आणि आता आपण ह्याला बेल्ट जोडून घ्यायचा आहे. तर बरोबर जी मधली बाजू आहे ना तिथं अशा पद्धतीने बेल्ट लावून घ्यायचा आहे. डबल डबल शिलाई देऊन घ्यायची. आता दुसऱ्या साईडला पण जोडून घेऊयात आपण. आणि आता हे काय करायचं आहे, हे आतल्याच साईडला बेल्ट आपण फोल्ड करून अशा पद्धतीने ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर मग हे फोल्ड करून अशा पद्धतीने आता शिलाई देऊन घ्यायची तिन्ही बाजूंना. हे बघा, हे अशा पद्धतीने इकडून ह्या साईडने आणि ह्या तिसऱ्या साईडने अशा पद्धतीने आपण शिलाई देऊन घ्यायची. तर अगदी एक 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही ही बॅग नक्की तयार करू शकता. आणि घरगुती साहित्य काही एक्स्ट्रा लागलेलं नाही आहे याला. तसं तुम्हाला वाटलं तर तुम्ही लेस पण आणखीन लावू शकता. तर आता इथं आतमध्ये ना मी पायपिंग करून घेणार आहे, म्हणजे कसं की फिनिशिंग आपलं छान येतं त्यासाठी. तर अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पायपिंग झाल्यानंतर एक फिनिशिंग चांगली येते. तर आपण इथं आता सुलट करून घेऊया बॅग. आणि आता बॅगचा तुम्हाला जो फायनल लुक आहे तो दाखवते मी. तर याच्यामध्ये तुम्ही आरामात तुमचा मोबाईल वगैरे ठेवू शकता आणि तुमचा छोटा पाऊच जरी असेल पैशाचा तोही ठेवू शकता. तर ही साईड बॅग तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.